हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ही आपली साबणाची पहिली बॅच आहे. तर मी हे पहिले साबण बनवले होते. तर हर्बल नीम सोप बनवले होते. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सांगते, लिंबाचा पाला, तुळशीचे पानं, हळद वगैरे असं असं मी टाकलं होतं, हनी वगैरे. तर खूप छान असे सोप झाले होते. झालं एवढंच की थोडे छोटे झाले. तो साचा पण छोटाच आहे आणि साबण पण माझ्याकडून थोडे साईज छोटीच होत गेली, पण साबण खूप छान झालेला आहे. त्याचा रिझल्टही तुम्हाला समोर दिसनच. आणि भरपूर असे साबण झाले होते. तर ही पहिली बॅच होती आणि व्हिडिओ जमन तसा मी शूट करत होते. मला व्हिडिओ जम म्हणजे शूट करणंही जमत नव्हतं, कारण की सर्व कामं करायचे म्हणल्यावर. आणि हे बॅच झाल्याच्यानंतर मला ऑर्डरही आली होती. घरसोप बनवला होता. त्याच्यानंतर मी पहिली बॅच झाल्याच्यानंतर दुसरी बॅच घरसोपची ऑर्डर होती. तर मी घरसोप पाच बनवले होते, म्हणजे चार असे पाच असे, म्हणजे दोन छोटे छोटे बनवले होते माझ्यासाठी आणि चार होते ते ऑर्डरसाठी होते. चार किंवा पाच I think, म्हणजे मला पण एवढं काही लक्षात नाही आता, पण होते. आणि बघू शकताय किती छान असा रिझल्ट दिसतोय. तर हे बॅच झाल्याच्यानंतर पॅकिंग वगैरे केली छान अशी आणि व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे ठेवलं मी, म्हणजे जे माझ्या म्हणजे व्हॉट्सअपमध्ये आहे ग्रुपमध्ये त्यांना मी पाठवलं. तर भरपूर जणांना आवडला साबण आणि भरपूर जणांनी छान असं कमेंटही केली, म्हणजे लाईकही केलं. आणि जे ओळखीचे होते काही तर लांबचे म्हणजे ओळखीचे, तर त्यांनी सोप मागवलेसुद्धा. तर मी सोप घेऊन गेले होते. हे वाले सोप ना सहाची ऑर्डर आली होती एक, आणि दुसरीकडं पण चार, म्हणजे असे किती सहा असे म्हणजे भरपूर सोप गेले. तीन पॅकेटं सोपचे गेले, एक सहाचं आणि दोन चार चारचे असे गेले. नंतर पण भरपूर गेले. आणि नंतर मग <coughs> परत घर सोप मग बनवला होता. तर घर सोप पण पुढं तुम्हाला दाखवूनच मी घर सोपचे जे ऑर्डर होते ते बनवले. मग घर सोप हा नीम सोप आणि मसाला हे सोबतच ऑर्डर होते दोन ठिकाणी, दोन ते तीन ठिकाणी होते. तर ते पण घेऊन गेले. तर तुम्हाला पुढं दाखवूनच मी निघता वेळेस जास्त मी थोडा थोडाच व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण एवढं जमत पण नव्हतं व्हिडिओ शूट करणं. जे व्हिडिओ काढले ते सुद्धा अपलोड केले नव्हते. त्याच्यामुळं ना फोन खूप हँग व्हायला लागला होता. माझा फोन खूप हँग होतो. मग मी व्हिडिओ लवकर अपलोडच नाही केले. म्हणले चला आज आहे ना व्हिडिओ अपलोड करून टाकावा, छोटाचा छोटा. काही दाखवलं ना तुम्हाला, पॅकिंग वगैरे कशी केली ते दाखवली. आणि हा साबणाचा व्हिडिओसुद्धा मी शूट केलेला त्याच कारणामुळं. पण घर सोप आहे, त्या घर सोपचं बघा, हा घर सोप आहे. तर हा मी स्पेशलच घर सोप बनवला होता. खूप छान याचं म्हणजे खूप छान रिझल्ट आहे याचं. पहिल्यांदाच बनवला, स्पेशल बनवला आहे. आणि त्याच्याहून भारी आता दुसऱ्यांदा ती म्हणजे तिसऱ्यांदा जी ऑर्डर आलेली आहे, तिसरी बॅच आपली. पहिली बॅच होती नीम सोपची होती, दुसरी बॅच बघा ही होती. भले पाच ते पाच, चार पाच ते पण बॅचच झाली आपली बघा. तर थोड्यापासूनच कोणती गोष्ट चालू होत असती, लगेच जास्त आपल्याला कोणी हे करत नाही.
तर बघू शकताय, ही पहिली बॅच, दुसरी बॅच होती. नंतर लगेच दोन दिवसांनी, मग त्याच दिवशी मी जेव्हा मी आणायला गेले, द्यायला गेले घर सोप, तर बघा इथे मी निघाले होते. चारचा टायमिंग आहे, साडेतीन पावणे चारचा टायमिंग आहे. तुम्हाला केस दाखवत आहे बघा, जे मी तेल बनवते, तेल शॅम्पू वापरते, ते केस बघा किती छान झालेले आहेत आणि छान मस्त असे वाटत आहे केस. तुम्हाला केस दाखवत आहे पण मोबाईलमध्ये ना लाईटीचा जो उजेड होता ना तो असा चमकत होता, त्याच्यामुळे तुम्हाला केस व्यवस्थित दिसत नसेल, पण तरी पण बऱ्यापैकी दिसत आहे बघा. तुम्हाला दाखवत आहे व्यवस्थित. आणि ती पिशवी समोर जी ठेवली होती ती पिशवी मी भरून घेतलेली, मसाला साबण वगैरे जे जे ऑर्डर होते ते आणि एक्स्ट्राचं पण, म्हणजे कोणी भेटलं तर घेईन असं ओळखीचे. तर तिथंच मला ऑर्डर भेटली, तर घर सोपची ऑर्डर भेटली. तर घर सोप चार पाहिजे होते त्यांना ना, अजून एक इकडून ऑर्डर होती, म्हणजे असे चार चार पाचची ऑर्डर होतीच. तर मी पाच घर सोप बनवले बऱ्यापैकी. आणि येता वेळेस बघा मी ही लोखंडाची कढई आणलेली आहे. तर ही कढई आणली होती मी, खूप उपयोगी आहे लोखंडाचे भांडे, आपल्याला माहीतच आहे प्रत्येक ताईंना. तर मी पण एक छोटी घेतली आणि ही मला एकशे ऐंशीला ती बोलत होती, पण शंभर रुपयाला मी घेतलेली आहे. आणि खूप छान अशी छोटीशीच आहे. बघू आता याच्यामध्ये काय करायचं. तर मी तुम्हाला याचा पुढचा व्हिडिओ दाखवायचे विसरले मी. तर याला तेल लावून ठेवायचं. मी तिलाच विचारलं भांडेवालीला, तर ती बोलली रात्री तेल लावून ठेवायचं जेवणाचं आपलं, दुसऱ्या दिवशी सकाळी घासून काढायची. तयार आहे आपली ही लोखंडाची कढई. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा.